उपमुख्यमंत्री अजित पवार हे गाडीतून उतरताच त्यांची नजर एका पोलीस अधिकाऱ्याच्या बुटाकडे गेली आणि त्या पोलीस अधिकाऱ्याच्या बुटाची लेस सुटल्याचं अजित पवार यांना दिसलं. त्यावेळी त्यांनी लेस लावा, लेस लावा असं पोलीस अधिकाऱ्यांना सुनावलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकतीच अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरीतील तनपुरे कुटुंबियांच्या घरी सदिच्छा भेट दिली. तनपुरे वाड्यावर पोहोचल्यानंतर उभ्या असलेल्या पोलीस अधिकाऱ्याच्या बुटाची लेस उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नजरेस पडली. दौऱ्याच्या गडबडीत पोलीस अधिकाऱ्याच्या बुटाची लेस खुली राहिली होती. मात्र उपमुख्यमंत्री अजित पवारांचं गाडीतून उतरताच पोलीस अधिकाऱ्यांच्या बुटावर लक्ष गेलं. त्यांना तात्काळ लेस लावा, लेस लावा अशा सूचनांद्वारे पोलीस अधिकाऱ्याला सजग केलं. त्यांच्या बारकाईनं पाहण्याच्या सवयीचा हा छोटासा प्रसंग उपस्थितांच्या चर्चेचा विषय ठरलाय. तसेच माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांचा मुलगा सोहम याची उंची पाहून अजित पवारांनी मिश्किलपणे विचारलं, आणखी किती उंच होणार? यावर सर्वत्र हास्याचं वातावरण निर्माण झालं. Bureau report, news today 24, Rahuri, Ahilyanagar.
लेस लावा, लेस लावा. काय केली? नमस्कार प्राजक्तजी. काय चिरंजीव, किती उंच व्हायचंय असं बघायचं.
गर्दी जरा कमी ठेवा.